हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त एकोणीस सप्टेंबर रोजी जुलूस काढण्यात येणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली.
हजरत मोहम्मद पैगंबर यांची जयंती यंदाही साजरी होत आहे. पैगंबर जयंती आणि गणेश विसर्जन एक दिवसाच्या अंतरानं असल्यानं सामाजिक सलोखा आणि बंधुभाव राखण्याच्या उद्देशानं या वर्षासाठी जुलूस कमिटीच्या वतीनं गुरुवार एकोणीस सप्टेंबर रोजी जुलूस काढण्यात येणार असल्याची माहिती विश्वस्त समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट यू एन बेरिया यांनी दिली.
जुलूस कमिटीच्या वतीनं दरवर्षी पैगंबर जयंतीनिमित्त सोलापूर शहरामध्ये भव्य असं एक जुलूस काढण्यात येतं. हे जुलूस गेली बावन्न वर्ष सातत्याने सारा सोलापूर शहरामध्ये काढलं जातं. याही वर्षी या सोलापूर शहरामध्ये गुरुवार दिनांक एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेआठ वाजल्यापासून एक वाजेपर्यंत विजापूर वेस्टमधून याची या जुलूसची सुरुवात होईल आणि सर्व पारंपरिक मार्गावरून तो जुलूस जाईल आणि पुन्हा शेवटी समारोप विजापूर वेस येथेच होईल. यावर्षी देखील जुलूस कमिटीच्या माध्यमातून अनेक अशा कार्यक्रम ठेवण्यात आलेले आहेत.
जुलूसची सुरुवात विजापूर वेस इथं सकाळी साडेआठ वाजता पोलीस आयुक्त एम राजकुमार, अमजद अली काजी या मान्यवरांच्या हस्ते ध्वज फडकावून करण्यात येणार आहे. पुन्हा विजापूर वेशीत येऊन विसर्जित होईल. मान्यवरांबरोबर शासकीय अधिकाऱ्यांचा सत्कार आयोजित करण्यात आला आहे. अठरा ते वीस सप्टेंबरपर्यंत तीन दिवस मोहल्ला सजावट करण्यात येणार असून जुलूसच्या दिवशी वाहन सजावट करणाऱ्या आणि विविध स्पर्धेतील विजेत्यांचा प्रत्येकी तीन बक्षिसं देऊन सन्मान करण्यात येणार आहे. तरी हिंदू मुस्लिम बांधवांनी जुलूस आणि बक्षीस समारंभास उपस्थित राहावं असं आवाहन संस्थेच्या वतीनं करण्यात आलं. या पत्रकार परिषदेस उत्सवाध्यक्ष अखलाक दिना, वाहिद नदाफ, हनीफ बडेपीर, महबूब महबुद्दीन शेख, ताजुद्दीन हत्तुरे, राजू कुरेशी, इस्माईल शेख आदींची उपस्थिती होती.